नमस्कार. आज आपण पालकत्वाचा जो प्रकार पाहणार आहोत त्याला स्नो प्लो पॅरेंटिंग असं म्हणतात. तुम्ही सगळ्यांनी हेलिकॉप्टर पॅरेंटिंग हा शब्द नक्की ऐकला असेल. हेलिकॉप्टर ज्याप्रमाणे एकाच ठिकाणी गरगर फिरत असतं, भिरभिरत असतं, तसे हे पालक आपल्या मुलांवर पूर्णपणे लक्ष ठेवून असतात. परंतु आज जे आपण पाहणार आहोत ते आहे स्नो प्लॉ पॅरेंटिंग. अर्थात ज्या ठिकाणी खूप बर्फ जमा होतं तो बर्फ बाजूला करण्याचं जे यंत्र असतं की जेणेकरून रस्त्यावरची वाहतूक अतिशय स्मूथ रीतीने पुढे जावी, बर्फाचा कुठलाही अडथळा त्यांना येऊ नये, कोणत्याही प्रकारचा त्रास त्यांना सहन करावा लागू नये, अगदी असेच हे पालक असतात. हे जे पालक असतात ज्यांना आपण स्नो प्लॉ पा पॅरेंटिंग म्हणतो आहोत किंवा असे जे पालक आहेत ते जणू काही मुलांच्या आयुष्यामधल्या अडचणी, त्यांच्या मार्गामधले काटे, अडथळे सगळं काही काढून टाकतात. त्यांना असं वाटत असतं की आम्ही आमच्या मुलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही आहोत. खरं म्हणजे असं केल्याने मुलांच्या मानसिक आरोग्यावर, त्यांच्या सेल्फ एस्टीमवर आणि त्यांच्या स्वातंत्र्यावर ह्याचा खूप परिणाम होतो. पालकांना वाटतं की या मुलांना कुठल्याही प्रकारच्या वेदना होऊ नयेत, अपयश त्यांना भोगावं लागू नये, किंवा त्यांना असंही वाटतं की आपण या सगळ्यापासून मुलांना दूर करतो आहोत, त्यांना मदत करतो आहोत. पण खरं म्हणजे आपण आपल्या मुलांना कठीण परिस्थितीचा सामना करण्याच्या ऐवजी किंवा त्या परिस्थितीशी जुळवून घेण्याच्या कौशल्यांमध्ये पारंगत होण्याऐवजी त्यांना पांगळं करून ठेवत असतो. आपण एक प्रकारचा पांगुळगाडा देतो, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. असं म्हणतात की जर आपण कोणतीही गैरसोय मुलाची होऊ नये म्हणून अशी सततची धडपड करत राहिलो किंवा हस्तक्षेप करत राहिलो तर आणि मुलांसाठी तो प्रॉब्लेम आपण सोडवत राहिलो, जणू काही त्यांच्या यशा अपयशाची जबाबदारी आपली आहे, त्यांना कुठलाही त्रास होऊ नये याची जबाबदारी आपली आहे, ह्या पद्धतीने जर आपण पॅरेंटिंग करत असू तर ते मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने खूप घातक आहे. कारण मुलांना ते अनुभव घेऊ दिले पाहिजेत. त्यांना प्रतिकूल परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने सामोरं जायचं असतं हे आपण जर त्यांना ही संधी दिली नाही, हा अनुभव आपण त्यांना दिला नाही, ही जबाबदारी त्यांना जर आपण घेऊ दिली नाही, तर मग मुलांना असं वाटतं की माझी जबाबदारी नाहीच आहे, आईवडील बघून घेतील काय करायचे ते. तेव्हा अशा प्रकारे जर आपण काम करत असू तर होतं काय की एक प्रकारे आपण त्यांना एक स्मूथ रस्ता देतो आहोत. रस्त्यामध्ये खाचखळगे आहेत, चढ उतार आहेत, काटे असणार आहेत, अचानक येणाऱ्या अडचणी आहेत, हे सगळं जर आपण त्यांना अनुभवाला येऊ देणार नसू आणि त्यांच्यावर आपण ओव्हर फोकस करणार असू, त्यांची युद्ध आपण त्यांच्यासाठी लढणार असू, तर मुलांना अनुभव कसा येणार? आणि सततच आयुष्यामध्ये अगदी गुळगुळीत रस्ते नाही मिळत हे काही मी तुम्हाला सांगायला नको.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दगड धोंड्याने, काट्याकुट्यांनी भरलेला मार्ग हा असतो आणि तो मार्ग कसा ओलांडायचा, त्याला कसा कसं तोंड द्यायचं, त्याचा सामना कसा करायचा हे आपल्याला कळलं पाहिजे. मला ठाऊक आहे की आजकाल मीडियावरनं आपण आजूबाजूच्या जगामध्ये घडणाऱ्या अत्यंत नकारात्मक घटना पाहिल्यामुळे एक प्रकारचं हे युग आपण असं म्हणूयात की हे अँझायटी युग आहे. आणि या अँझायटीच्या काळामध्ये पालकांना सातत्याने भीती असते की आपल्या मुलाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये. पण याचा अर्थ असा होत नाही की सातत्याने त्यांच्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप करून त्यांच्या अडचणी आपल्या अंगावर घेणं, त्यांच्या जबाबदाऱ्या आपल्या अंगावर घेणं, त्यांची युद्ध स्वतः लढणं हे करणं आपण टाळूया. मुलांना त्यांचे अनुभव स्वतः घेऊ देत, त्यांच्या अडचणी सोडवण्याचे मार्ग त्यांना शोधू देत आणि यातून त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि हेच तर खरं शिक्षण आहे. तेव्हा कृपा करून स्नो प्लाव पॅरेंटिंग आपल्या हातून जर घडत असेल तर ते टाळलं पाहिजे. धन्यवाद.